Hi friends, good morning. कसे आहात सर्वजण? Welcome back to my channel. स्वागत आहे आपल्या सर्वांचे Blissful Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथे हे चाललेले दृश्य पाहून तुम्हाला समजलेच असेल काय चालले आहे ते. इथे चालला होता सकाळचा एक्सरसाइज, माझा नव्हे बरं का, माझ्या भावाचा. आणि त्याला नेहमीप्रमाणे डिस्टर्ब करण्यासाठी ही आली होती आमची बच्चे मंडळी. दंगा घालत असलेली बच्चे मंडळी बघून तो मग ट्रेनर झालाच आणि सर्वांनाच त्याने एक्सरसाइजची शिक्षा दिली. एक्सरसाइज म्हणजे शिक्षा असे समजू नका बरं का. लहान लहान मुलांसाठी थोडीफार असेल, पण आपल्यासाठी तर अजिबातच नाही. एक्सरसाइज मस्ट आहे. इथे मी सूर्यनमस्कारमधले काही प्रकार करत होते. मी काही प्रकार मुद्दामून म्हटले सूर्यनमस्कार नाही, कारण हा काही सूर्यनमस्कार नव्हता. ॲक्च्युली सूर्यनमस्कार घालता येतात मला, पण खरे सांगायचे म्हटलं तर कॅमेरासमोर थोडेसे अनकम्फर्टेबल वाटले, म्हणून मी काही ते नीट घातले नाहीत. मला नीट घालायचे होते सूर्यनमस्कार, पण ते माझ्याकडून झाले नाहीत. असो, पण सूर्यनमस्कार एवढा इफेक्टिव्ह एक्सरसाइज मला कोणताही वाटत नाही.
वाव, व्हेरी गुड वल्लभ, मस्तच. अगं माझं सोनं दे, मस्तच. कर कर कर, करा करा.
उद्या आहे मंगळवार 10 जून, वटपौर्णिमा. मे महिना झाले की महिलांचा आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा. 10 जून मंगळवारी सकाळी 11:30 नंतर पौर्णिमा प्रारंभ आहे. तेव्हा 11:30 नंतर दिवसभर कधीही वटपूजन करता येते. वटपौर्णिमा पूजन गर्भवती महिलांनी सुद्धा करता येते किंवा मासिक धर्माच्या ज्याला अडचणी आहेत त्यांनी तिसरा किंवा चौथा दिवस जर मंगळवारी येत असेल, म्हणजे अशी जर अडचण येत असेल तर तुम्ही 11 जूनला बुधवारी 1:15 वाजेपर्यंत दुपारी वडाच्या झाडाची पूजा करू शकता. पण उपवास मात्र मंगळवारीच करायचा आहे. गर्भवती महिलांना सुद्धा ही पूजा चालते, पण ओटी फक्त त्यांनी हातामध्ये घ्यायची, ही फक्त काळजी घ्यावी. वटपौर्णिमेला कोणकोणते साहित्य लागते हे तर तुम्ही सर्व आता पाहतच आहात, पण ही वटपौर्णिमेची पूजा स्टेप बाय स्टेप साधी सोपी कशी करायची हे एका माझ्या शॉर्ट्समध्ये मी सांगितले आहे. तर तो शॉर्ट्स रील आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन तुम्ही नक्की पहा. इथे मी बाकीच्या गोष्टी सांगणे पसंत करेन ज्या मला माहितीतल्या आहेत आणि खूप वेगळ्या आहेत. वटपौर्णिमा ही मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवारी जेव्हा कोणता सण असतो तेव्हा आमच्याकडे एक गोष्ट जरूर केली जाते, ती म्हणजे सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घातली जाते. तेव्हा सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घालून तुम्ही स्नान करा, कारण हळद ही देवी प्रिय आहे, देवीला हळद प्रिय आहे. कोणाला जर वडाच्या झाडाची पूजा करायला भेटली नाही तर खूप बाऊ न करता वडाच्या झाडाचे चित्र विकत भेटते पूजा साहित्यांच्या दुकानामध्ये, त्याची पूजा करा. आणि हे जरी शक्य नसेल तर सरळ वडाच्या झाडाची रांगोळी चित्र बनवा आणि पूजा करा. आजकाल भरपूर ठिकाणी बघतो आपण वडाचे झाड सगळीकडे उपलब्ध नसते, तेव्हा वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा केली जाते. पण मला काही ते योग्य वाटत नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही वडाच्या झाडाचे चित्र किंवा ते प्रतीक मानून त्याची पूजा केलेली योग्य आहे. आणि जर वडाचे झाड किंवा फांदी तोडायची असेल तर वटपौर्णिमे दिवशी अजिबात तोडू नका. पूजा नैवेद्य करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या भागच्या वेगवेगळ्या असतात, हे तर आपल्याला माहितीच आहे. आमच्या इकडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज, चंदगड आणि कर्नाटकचा थोडासा भाग इकडे या पूजेचे वेगळेपण म्हणजे आपण आंबा या फळाने ओटी भरतो, तर इकडे तसं न करता त्या महिन्यामध्ये उपलब्ध असलेले म्हणजे जांभूळ, करवंद, फणस, आंबा अशा 5 फळांची मिळून ओटी भरली जाते आणि काळे मणी दोऱ्यामध्ये गाठून ते सुहासनी एकामेकाच्या मंगळसूत्रामध्ये बांधतात. 5-7 मणीची अशी एक गाठ असते आणि ती एक गाठ सवासनींच्या मंगळसूत्रामध्ये बांधली जाते. तुमच्या इकडे असं काही पूजेचं वेगळं पण असेल तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि ओटी भरण्याविषयी आणखीन एक गोष्ट जी मी शॉर्ट्स रील बनवली आहे त्यामध्ये पण सांगितलेले आहे, तांदळाची आणि गव्हाची ओटी केव्हा भरावी, तर आपण एखाद्या देवी देवतेची ओटी भरतो तेव्हा ती तांदळाने भरावी आणि एखाद्या सुहासनीची सावित्रीची ओटी ही गव्हाने भरावी. चला तर मग वटपौर्णिमेसाठी सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आता इकडे दुपारचे जेवण करून संध्याकाळी आम्हाला जायचे होते सरोळीला, कारण मामाच्या वास्तुशांतीसाठी नेसरीमध्ये आलो होतो तेव्हा एक आठवडा इथेच आम्ही थांबलो होतो, सर्वजण होते त्यामुळे. आणि आता सरोळीला जाऊन सर्व साहित्य घेऊन परत सासरी जायचे होते, त्याच्यामुळे जेवण वगैरे उरकून आम्ही संध्याकाळी गेलो सरोळीमध्ये. इकडे आईने मस्तपैकी दिवशीचा बेत केला होता, कारण श्रीषा तिच्या पाठीमागे खूप लागली होती आणि ही सेकंड टाईम दिवशी बनवण्याची, आम्ही 2 वेळा दिवशी बनवली होती. आम्ही जाणार म्हणून परत एकदा आईने श्रीषासाठी दिवशीचा बेत केला. आता तुम्ही म्हणाल दिवशी म्हणजे काय, तर दिवशी हा एक चंदगड भागचा पदार्थ आहे. चंदगड भाग हा थोडाफार कोकण टाईप असा येतो, कोकणासारखे वातावरण असते. माझी आई, वहिनी, मामी, बरेचसे काकू वगैरे सगळेजण चंदगड भागचे आहेत, त्यामुळे त्यांना हा पदार्थ चांगलाच माहिती आहे आमच्या गडहिंग्लज भागापेक्षा. तुम्हाला तर माहितीच आहे, ज्या भागामध्ये आपण राहतो त्या भागचे आजूबाजूचे पदार्थ आपल्याला येतात. म्हणजे आम्हाला आता कर्नाटक हा भाग जवळ आहे आणि कोकण भागसुद्धा आपला खूप जवळ पडतो. तेव्हा चंदगड हा तर सिंधुदुर्गला लागूनच आहे, तेव्हा असे हे पदार्थ कोकण विभागातून थोडे, कर्नाटक विभागातून थोडे, हे अशा आपल्या आया, काकवा, मावश्या आणत असतात, त्यांच्याकडूनच आपण हे सर्व शिकतो आणि ती चांगली गोष्ट आहे, पदार्थांची देवाणघेवाण होते.
तर हा पदार्थ कसा बनवतात हे थोडक्यात सांगते. कमी साहित्यामध्ये सुंदर पदार्थ बनतो. याला प्रथमतः मेन लागते ते म्हणजे तांदळाचे पीठ. आपण जसे उकडीचे मोदक बनवतो, म्हणजे उकडीच्या मोदकासाठी जसे तांदळाचे पीठ लागते अगदी तसेच यासाठी पण तांदळाचे पीठ लागते. इथे आईने प्रथमतः सरासरी 1 लिटर एवढे पाणी घेतलेले आहे. तुम्हाला कमी करायचे असल्यास तुम्ही कमी पाणी घेऊ शकता किंवा जास्त करायचे असल्यास तुम्ही जास्त पाणी घेऊ शकता. आपण जसे उकडीचे मोदक करतो त्या जशी पिठाची आपण उकड काढतो तसेच ही आपण पिठाची उकड काढून घ्यायची आहे. ते पाणी गरम करायला ठेवून त्यामध्ये मीठ, तेल घालायचे आहे. पाणी उकळले की त्या पाण्यामध्ये जेवढे मावेल तेवढे पीठ आपण व्यवस्थित हलवून नीट शिजवून घ्यायचे आहे. एक 10 मिनिटं शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ते पीठ थोडा वेळ थंड करायला द्यायचे. थंड झाले की आपण तेलाचा हात घेऊन ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. अगदी नीट छान मळायचे आहे. आणि हा पीठ अगदी सुद्धा थंड झाल्यानंतर मळायचे नाही, कारण नंतर ते मळता येत नाही. गॅस बंद केला की एक 10 मिनिटं झाकण ठेवून 10 मिनिटानंतर ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आणि चपातीचे जसे गोळे करतो तसं चपातीचा गोळा करून त्याला असा आई जसा आकार देत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात तसा आकार देऊन घ्यायचा. आणि इथे पहा किती छान सुंदर असा हा पदार्थ दिसत आहे. यालाच म्हणतात दिवशी, जो आमच्या भागाकडे केला जातो. आणि आपण जसे उकडीचे मोदक शिजवून घेतो तसेच अगदी मोठ्या भांड्यामध्ये पाणी ठेवून चाळणीमध्ये हे सर्व दिवशी घालून मस्तपैकी 10 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. उकडीच्या मोदकामध्ये आपण फक्त खोबऱ्याचे सारण घालतो. इथे फक्त आपण तसाच पिठाचा गोळा करून त्याला आकार देऊन हे असे दिवशी बनवून घ्यायचे आहेत. आणि पदार्थ शिजला का नाही हे ओळखायचे कसे उकडीचे पदार्थ, तर हा असा चकचकीतपणा, हा चकचकीतपणा जेव्हा पदार्थावर येतो तेव्हा ते शिजले असे समजायचे. साधारणतः हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवरती याला शिजण्यासाठी वाफून घेण्यासाठी 10 मिनिटं लागतात. हा पदार्थ आम्ही अंड्याच्या कोशिंबीर सोबत खातो. इकडे या भागाकडे कोणी आजारी असेल किंवा बाळंतीणबाई असेल त्यांना हा पदार्थ आवर्जून नेला जातो. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ. सकाळी सकाळी मस्तपैकी देवाची पूजा करून घेतलेली आहे. इकडे आमची चुलत आजी आलेली आहे, कारण त्यांना हवा आहे गुरुवारच्या बाजारातून आणलेला त्यांचा तंबाखू. इकडे मी मस्तपैकी रवा भाजून घेत आहे उपमा करण्यासाठी. हे येथील सरोळीमधील ग्रामदेवी मरगाई देवीचं मंदिर. हे पण आता सध्या 4-5 वर्ष झाले बांधले आहे. इथं खूप छोटंसं अगोदर मंदिर होतं, दगडी मंदिर, आणि दरवर्षी यात्रा भरायची. त्या यात्रेलाच आम्ही सहसा इथं यायचो प्रसाद घेण्यासाठी. आणि खाली रवळनाथ देवळाजवळ सप्ताह असायचा, तेव्हासुद्धा त्या सप्त्याच्या दिवशी म्हणजे वर्षातून 1-2 वेळा आम्ही आमचं गावी येणं जाणं असायचं.
आता आई पप्पा येऊन राहिल्यामुळं हा आनंद घ्यायला मिळतो आहे, गावचा आनंद. कारण नेसरीमध्ये खूप वेगळं पडतं. नेसरीमध्ये भर बाजारपेठेमध्ये आमचं घर असल्यामुळं आणि नेसरी थोडंसं शहराचं ठिकाण असलं आहे, म्हणजे भरपूर दुकानं वगैरे भरपूर आहेत, कॉलेजेस, शाळा वगैरे. त्यामुळं आमचं बालपण सगळं तिथंच गेलं. पण हे आता निवांत लाईफ छान वाटतं इथलं हे असं मस्त वाटतं. चलो. मला तरी खूप आवडतं हे गावचं वातावरण. मे महिना असल्यामुळे गावामध्ये भरपूर लग्न, साखरपुडा, पाळणे, हुंदळे भरपूर काही आहे. तिकडे कुठं जाऊया आता? आणि इथं श्रीनिश खरेदी करून चाललेला आहे. काय काय हां, काय घेतलंस तू? हां, दीदीला आणि तुला काय घेतलंस? हां, काय घेतलंस ते? दुपारचे 3 वाजलेले आहेत. पावसाचं वातावरण झालेलं आहे. चला तर मग आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह आणि गावाकडील सुंदर पदार्थाचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट थ्रू नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.